अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव आज तुला म्हणत आहे, बाळांनो, तुमच्या विजयाचा दिवस ठरलेला आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐका. लवकरच तुम्हाला चांगली बातमी मिळणार आहे. बाळा, हा ऑनलाईन संदेश समजून तू दुर्लक्ष करू नकोस, कारण या संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची, तुझी गरिबी, दारिद्र्य, रोगराई या सर्वांचा नायनाट करण्याची शक्ती आहे. देव आज तुम्हाला म्हणत आहे, बाळा, घाबरू नकोस. परिस्थिती कितीही वाईट असली तरी अशक्य गोष्टींना शक्य करण्याचे सामर्थ्य आहे आमच्यात. पण बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, या सृष्टीमध्ये काहीही तुझं नाही आणि काहीही तुझं नव्हतं आणि काहीही तुझं नसणार आहे. तू या जगामध्ये येताना काहीही घेऊन आला नाहीस आणि जातानाही काहीही सोबत घेऊन जाणार नाहीस. फक्त तुझे पुण्य आणि तुझे चांगले कर्मच तुझ्यासोबत येणार आहेत. आणि बाळा, आम्ही हिशोब फक्त कर्माचाच ठेवतो, त्यामुळे तू फक्त चांगले कर्म करत राहा. फळांची अपेक्षा करू नकोस, कारण फळ देणे हे माझे कर्तव्य आहे आणि कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे. तू तुझे कर्तव्य प्रामाणिकपणे आणि निस्वार्थ भावनेने पार पाड, मग आम्हीसुद्धा तुला देताना कसलीही कसर करणार नाही. मित्रांनो, तुमचा पण स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे असे टाईप करून महाराजांचे स्मरण करा. नक्कीच तुम्ही भाग्यवंत ठराल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. बाळा, तू तुझ्या आयुष्यात नेहमी दुःखी, निराश आणि चिंताग्रस्त असतोस. बाळा, आम्हाला माहीत आहे तुझ्याच जवळच्या लोकांनी तुला त्रास दिला आहे, त्याच लोकांमुळे तू दुःखी, कष्टी झाला आहेस. पण बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, माणसाच्या आयुष्यात येणारी माणसं ही झाडांच्या अवयवांसारखी असतात. काही फांदीसारखी, जास्त जोर दिला की लगेच तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, तर काही काट्यांसारखी असतात, सोबत असूनही टोचणारी, आणि काही मुळांसारखी न दिसताही सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी. म्हणून बाळा, तू खचून जाऊ नकोस. अरे, वेळ ही बदलणारच आहे. ज्या लोकांमुळे तू दुःखी झालास त्या लोकांकडे लक्ष देऊ नकोस, पण ज्यांनी वाईट वेळेतही तुमची साथ देऊन चांगली वेळ आणली त्यांना मात्र कधीही विसरू नकोस.
अरे बाळा, संघर्ष हा तर देवांना पण चुकला नाही. सुखदुःख ही देवांनाही सहन करावेच लागले होते. मग त्यापुढे तुझे दुःख काहीही नाही. ज्या दिवशी जीव धर्तीवर जन्म घेतो तेव्हाच त्याला सुखदुःखाचा फेरा चालू होतो. जीवन जगताना सुखदुःखाचा प्रवास हा करावाच लागतो. सुखामागून दुःख आणि दुःखामागून सुख हे तर येतच राहणार. बाळा, तू आत्ता दुःखी आहेस, पण जरा धीर धर, थोडीशी वाट पहा, कारण पुढे एक नवीन सकाळ, एक नवीन आयुष्य आणि एक नवीन आनंद तुझी वाट पाहत आहे. अरे बाळा, संकटांना घाबरू नकोस. अरे आयुष्यात येणाऱ्या संकटांना नेहमी संधी म्हणून स्वीकार. संकटाकडे बघण्याचा तुझा दृष्टिकोन बदल. बाळा, जर तू संकटांकडे संधी म्हणून पाहिलंस तर हीच संधी तुमच्या आयुष्याचे सोने करू शकेल. तुम्हाला तुमच्या परिस्थितीतून वर उचलून आणू शकेल. तुम्ही जी स्वप्न पाहत आहात ती स्वप्ने ह्याच संधीमुळे पूर्ण होऊ शकतील. म्हणून बाळा, प्रत्येक संकटांना संधी म्हणून स्वीकार. माझ्या मुला, जो देवावर विश्वास ठेवतो तो आयुष्यात नेहमीच यशस्वी होतो. आणि जर तुझा माझ्यावर विश्वास असेल तर तू तुझ्या आयुष्यात कधीही वाईट मार्गावर जाऊ नकोस. बाळा, मी फक्त चांगला होण्यासाठी प्रयत्न करणारा देव नाही. मी आंतरिकदृष्ट्या चांगला आहे. माझा स्वभाव तुमच्यामध्ये विकसित होतो. तुम्हाला माझ्या चांगुलपणाचा भागीदार बनवतो. तुम्हाला या समाजामध्ये एक चांगला माणूस बनवण्यासाठी प्रवृत्त करतो. तुला तुझ्या आयुष्यात येणाऱ्या संकटांपासून सतर्क करतो. तुम्ही पण या वाक्याशी सहमत असाल तर कमेंटमध्ये होय मी सहमत आहे असे टाईप करून तुमची सहमती दर्शवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव तुम्हाला म्हणत आहे, बाळा घाबरू नकोस, पुढे जा, यश तुमच्या हाती येईल. मी तुम्हाला तुमच्या कुटुंबाला यश, विपुलता आणि चांगले आरोग्य देईन. तुम्हाला फक्त तुमच्यासाठी माझ्या योजनेवर विश्वास ठेवण्याची आणि मी तुम्हाला कधीही सोडणार नाही यावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. पण बाळा, तुला यशाच्या शिखरावर पोहोचण्यासाठी प्रयत्न हे तुलाच करावे लागणार आहेत.
जेव्हा तू प्रयत्न करायला सुरुवात करशील तेव्हा सर्व सोपे करण्याची जबाबदारी आमची असेल. पण बाळा, जर तू प्रयत्न न करता यशस्वी होण्याची स्वप्न पाहत असशील तर मात्र ते स्वप्न पूर्ण होऊ शकणार नाही. माझ्या मुला, नेहमी लक्षात ठेव, संपत्तीपेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे. कारण तुला संपत्तीचे रक्षण करावे लागेल, परंतु ज्ञान तुझे रक्षण करेल. म्हणजेच पैसा ही अशी संपत्ती आहे जी आपण सुरक्षित ठेवली पाहिजे आणि ती चोरीला गेली तर आपण रिकामे होतो. परंतु ज्ञान ही अशी संपत्ती आहे जी आपल्याला सुरक्षित ठेवते आणि कधीही सोडत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच स्वामीचे संदेश आणि परिपूर्ण माहितीचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या भक्तिमार्ग चॅनलला सबस्क्राईब करून स्वामी भक्तांना जॉईन व्हा. स्वामी भक्तांना स्वामी भक्त जोडूया आणि प्रत्येक कुटुंब स्वामीमय करूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.